नमस्कार, स्टार MD न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बातमी Jalna येथून. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतमालाची गुढी उभारून आंदोलन करण्यात येत आहे. महायुती सरकार सत्तेत येण्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर जे आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं, त्या आश्वासनाची आतापर्यंत कोणतीही पूर्तता केली नसल्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना Jalna येथे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज नवीन वर्षाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतमालाची गुढी उभारून आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, सर्व शेतकरी संघटना टीम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित आहे.
अलीकडच्या मैदानात.
मागील 2 दिवसापूर्वी अजितदादांनी जे वक्तव्य केले होते, 31 मार्च पर्यंत सर्वांनी शेतकऱ्यांनी पीक कर्ज बँकेत भरावं म्हणून त्याचा निषेधसुद्धा करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेने अजितदादांचा सुद्धा निषेध केलेला आहे. तसेच महायुती सरकारने कर्जमाफी न केल्यास शेतकरी संघटना रस्त्यावरची लढाई लढण्यास सज्ज आहे, असे सुरेश काळे पाटील यांनी म्हटलेले आहे.